आता जे हे ॲक्सिडेंट झालेलं आहे ते हे पेशंट कुठले आहेत आणि कुठं झालं आहे?
ही सदर पिकअप ही मांढरदेवी काळूबाई तळेरान या ठिकाणावरून दर्शन करून रिटर्न परतत असताना तळेरानच्या जवळ बगाडवाडी म्हणून आहे, तिथे त्या गाडीचा अपघात झाला. त्यामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस प्रवासी होते.
ओके.
त्यात एक महिला मयत झाली, बाकीच्यांना बराचसा मार लागलेला आहे.
ओके. कुठल्या गावचे होते ते सगळे?
हे लोकरवाडी,
सगळे पेशंट?
सांगनोरे लोकरवाडी, सांगनोरे लोकरवाडी.
सांगनोरे लोकरवाडी केस.
ओके. सगळे टोटल किती जण आहेत?
टोटल वीस ते पंचवीस प्रवासी होते, त्यातले तेरा ते चौदा जणांना जास्त मार आहे आणि एक महिला मयत झाली.
ओके. ओके ओके ठीक आहे. आणि ते म्हणजे कोणाकडून झाले, कसं काय?
अ, रोड छोटा अरुंद असल्यामुळे आणि ताबा सुटला गाडीवरचा, त्यामुळे गाडी पलटी झाली.
अं, ते समोरची गाडी कोणाची होती?
समोरची नाही, ते त्यांची पलटी झालेली, स्वतः पलटी झालेली.
स्वतःच झाले. बरं बरं. ते पिकअप ड्रायव्हर वगैरे कोण काय?
अजित अजित लोकरे.
अ, तिथं
लोकरे म्हणून.
नाही, तिथं हा घटनास्थळी काय तिथे आढळून नाही आले ते, पण अ, मदत कार्य तिथं स्थानिक ग्रामस्थांनी पण भरपूर मदत केली तिथं.
हां. बरं बरं ठीक आहे. आता इकडे सोनवणे हॉस्पिटलला आणले सगळे.
हो हो सोनवणे हॉस्पिटलला शिफ्ट केलेली आहे, सर्वांवर उपचार चालू आहेत.
बरं. ठीक आहे, ठीक. अं, केस आलेले आहेत ते कुठं झालं आहे आणि त्यांची काय स्थिती आहे आता सध्या?
हे अ, आज आपल्याकडे एकूण बारा पेशंट आलेले आहेत.
ओके.
अ, त्याच्यामध्ये एक मयत आहे. हा. आणि अ, अ, हे सगळे जे रुग्ण आहेत हे अ, लोकरवाडी, गवारवाडी आणि वाघ्याची वाडी या ठिकाणी, म्हणजे पिंपळगाव जोग्याच्या अ, जवळची सगळी मा- अ, रुग्ण आहेत.
हो.
पिकअपचा ॲक्सिडेंट झालेला आहे. अजित दशरथ लोकरे हे जे ड्रायव्हर आहेत त्यांची पिकअप काळूबाईला म्हणजे तळेरांकडे काळूबाईला जात असताना अ, वसईवाडीचा जो कॉर्नर आहे त्या ठिकाणी पलटी झालेली आहे. तर यांना ब्लंट चेस्ट आणि ब्लंट अबडमन ट्रॉमा असा आहे. एका मुलीच्या पायातनं ताकद कमी झालेली आहे, अठरा वर्षाची मुलगी आहे. अ, कविता विठ्ठल गवारी अशी पस्तीस वर्षाची एक अ, स्त्री आहे, तिचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. आणि एकंदरीत सगळे तेरा पेशंट माझ्याकडे ॲडमिट आहेत. अ, त्यातले अ, पाच जण आहेत त्यांची अ, म, तब्येत तशी क्रिटिकल समजायला हरकत नाही.
क्रिटिकल.
सिटी स्कॅन करून आणि एक्सरे काढून झाल्यानंतर सगळ्याचा अपडेट आम्ही लवकरच देऊ.
ओके. ठीक.